एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारा एक तरुण होता. सोशल मीडियाचा वापर करत होता, मोबाईलचा वापर करत होता. मग याच सोशल मीडियाच्या माध्यमातून एका तरुणीसोबत त्या तरुणाची ओळख होते. आता ओळख झाल्यानंतर दोघा जणांमध्ये चांगली मैत्री होते आणि समोरची जी तरुणी आहे ती दिसायला सुद्धा अतिशय सुंदर असते, म्हणून या तरुणाला ती मोठ्या प्रमाणात आवडते. मग आवडल्यानंतर एकमेकांचं बोलणं सुरू होतं, एकमेकांचे मोबाईल नंबर घेतात आणि मोबाईल नंबर घेतल्यानंतर ती तरुणी एक दिवस त्या तरुणाला भेटायला बोलवते. मग भेटायला कुठं बोलवते तर जवळच असणाऱ्या एका लॉजवर त्या तरुणाला भेटायला बोलवते आणि तो तरुण खुश होऊन त्या तरुणीला भेटायला जातो. पण मात्र भेटायला जाण्या अगोदर ती जी तरुणी आहे ती त्या तरुणाला सांगते की ती त्या ठिकाणी एकटी येणार नसून तिची अजून एक मैत्रीण आहे, ती मैत्रीण सुद्धा तिच्या सोबत येणार आहे. मग असं म्हणल्यानंतर तो तरुण अजूनच खुश झाला. त्याला वाटलं एकीसोबत एक फ्री आपला भेटतीये, मग काही बघायचं काम नाही, आता मज्जाच मज्जा आहे. म्हणून तो तरुण त्या तरुणीच्या सांगण्यावरून ती ज्या ठिकाणी सांगते त्या ठिकाणी त्या तरुणीसोबत त्या लॉजवर गेला. लॉजवर गेल्यानंतर त्या तरुणीनं त्या तरुणाला मिठी मारली, जवळ घेतलं आणि लगेचच बाजूच्या रूममध्ये नेलं, बेडवर बसवलं आणि स्वतःचे कपडे काढायला सुरुवात केली. त्या तरुणाचे सुद्धा कपडे त्या तरुणीनं काढले आणि जसे कपडे काढले तसं घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता हे जे संपूर्ण घडलेलं प्रकरण आहे ते आहे पालघरमध्ये घडलेलं संपूर्ण प्रकरण आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारा एक तरुण होता, सोशल मीडियाचा मोबाईलचा वापर करत होता. पण मात्र वापर करत असताना तरी सुद्धा त्याला त्या ठिकाणी एकटे एकटेपणाची जाणीव होत होती. त्याच्या आयुष्यात सुद्धा कोणीतरी असलं पाहिजे, त्याला जोडीदार असला पाहिजे, त्याला गर्लफ्रेंड असली पाहिजे, प्रेयसी असली पाहिजे असं त्या तरुणाला वाटत होतं. म्हणून तो ऑनलाईन मैत्रीच्या माध्यमातून काही डेटिंग ॲपचा वापर सुद्धा करत होता. मग अशाच पद्धतीनं एका डेटिंग ॲपवर त्याची एका 20 वर्षीय तरुणीसोबत ओळख होते. ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये होतं. आता या तरुणाला ती 20 वर्षीय तरुणी मोठ्या प्रमाणात आवडते, कारण की ती दिसायला अतिशय सुंदर असते.
बघता बघता दोघा जणांमध्ये बोलणं चालणं मोठ्या प्रमाणात वाढतं. एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढतं की ती तरुणी एक दिवस त्या तरुणाला जवळच असणाऱ्या एका लॉजवर भेटायला बोलवते. तरुण सुद्धा उत्सुकपणे त्या तरुणीला भेटायला जातो आणि त्या लॉजमध्ये गेल्यानंतर ती तरुणी त्याला आतमध्ये बोलवते, स्वतःचे कपडे काढते, त्याचे कपडे काढते आणि संपूर्ण कपडे काढल्यानंतर तिच्यासोबत असणाऱ्या तिच्या मैत्रिणीला सुद्धा बोलवते आणि बोलवल्यानंतर त्या तरुणाला दोघी जणी पकडतात आणि त्याला त्या ठिकाणी धमकी द्यायला सुरुवात करतात. त्याचे नको तसे व्हिडिओ, नको तसे फोटो काढून त्याला ब्लॅकमेल करायला सुरुवात करतात. तुझ्यावर आम्ही कारवाई करू, केस करू, गुन्हा दाखल करू, तू आम्हाला या ठिकाणी आणलेला आहे, अशी धमकी त्या तरुणाला देतात. आणि त्याच्या गळ्यामध्ये असणारी सोन्याची चेन जी 1,83,000 रुपयाची म्हणजे 20 ग्रॅमची 2 तोळ्याची चेन काढून घेतात. त्याच्या खिशामधलं पॉकेट सुद्धा काढून घेतात, मोबाईल घेतात, अशा बरंच सामान त्याचं घड्यामध्ये हातामध्ये असलेली घड्याळ म्हणजे वॉच सुद्धा काढून घेतात. एकंदरीत त्याला आर्थिकदृष्ट्या भोगळं करतात, त्याच्या अंगावरचे सगळे कपडे काढतात. अशा पद्धतीने त्यासोबत प्रकार घडल्यामुळं त्याला त्या ठिकाणाहून त्याच पद्धतीनं काढून देतात. आणि कोणाला जर सांगितलं, काही केलं तर आमच्या एवढं वाईट कोणी नाही, आम्ही तुझ्यावर कारवाई करू, अशी थेट धमकी त्या तरुणाला देतात. आता तरुण त्या ठिकाणाहून निघाल्यानंतर काय करावं काय नाही, कोणाला सांगावं कोणाला नाही, हाच प्रश्न त्याच्यासमोर पडतो. पण मात्र जर तक्रार केली तर समाजामध्ये बदनामी होईल, लोक काय म्हणतील हा विचार तो करतो. पण मात्र दुसरीकडं 1,83,000 रुपयाची रक्कम गेलेली आहे, सोन्याची चेन गेलेली आहे, पॉकेट गेलंय, मोबाईल गेलंय, सगळं काही गेलंय. जर असाच शांत बसलं तर अजूनही दुसऱ्या लोकांसोबत अशा पद्धतीनं घडू शकतं. म्हणून तो तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठतो, घडलेलं संपूर्ण प्रकरण सांगतो. पण मात्र जेव्हा पोलीस हे संपूर्ण प्रकरण गांभीर्यानं लक्ष देतात आणि गांभीर्यानं घेतात आणि या संपूर्ण प्रकरणाचा तपास करतात, तेव्हा ती जी तरुणी आहे ती तरुणीचा काही केल्या तपास लागत नाही. कारण की ज्या डेटिंग ॲपवर त्या तरुणीसोबत ओळख झाली होती त्या डेटिंग ॲपवर त्या तरुणीचा फोटो नव्हता, नाव नव्हतं, गाव नव्हतं, काहीही पत्ता नव्हता. मग डेटिंग ॲपवर तिचा पत्ता लागत नव्हता, ज्या मोबाईलवरून ती संपर्क करत होती त्याचा सुद्धा तपास लागत नव्हता, ती तरुणी कोण आहे हे सुद्धा समजत नव्हतं. मग पोलिसांच्या अथक प्रयत्नानंतर पोलिसांनी जेव्हा तांत्रिक तपास केला आणि तांत्रिक तपास केल्यानंतर त्या तरुणीची खरी माहिती काढली, तेव्हा ती एक तरुणी मुंबईमधलीच असल्याचं पोलिसांना समजलं, नॉर्थ मुंबईमधल्या असल्याचं समजलं.
पोलिसांनी मग त्या ठिकाणी जाऊन त्या तरुणीला मोठ्या शिताफीनं ताब्यात घेतलं, तिच्यावर कारवाई केली. तेव्हा समजलं की तिच्यासोबत अजून एक साथीदार तरुणी आहे, ती सुद्धा 20 वर्षाची आहे आणि ती मूळची हिमाचल प्रदेशची आहे, दिसायला सुंदर आहे आणि त्याचाच गैरफायदा घेऊन ती डेटिंग ॲपवर तरुणांना फसवत होती आणि या दोन तरुणी मिळून अनेकांना फसवत होत्या. लॉजवर नेऊन त्यांचे कपडे काढून त्यांच्याकडची रक्कम घेऊन त्यांना लुटत होत्या आणि सोडून देत होत्या. या अगोदर सुद्धा त्यांनी अशाच पद्धतीनं अनेक तरुणांना, पुरुषांना लुटलेला आहे, पण मात्र त्यांची रक्कम कमी असल्यामुळं उगाच समाजामध्ये बदनामी होईल, नाव खराब होईल, पोलीस स्टेशनमध्ये चकरा माराव्या लागतील म्हणून अनेकांनी कारवाई केलेली नाही. पण मात्र जेव्हा पोलिसांनी अधिक तपास केला तेव्हा समजलं की या दोन तरुणींविरोधात आणखीनही एका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे आणि पोलीस त्याचा सुद्धा शोध घेत आहेत. आता या दोनही तरुणींना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. पण मात्र सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं फसवणुकीचे प्रकार वाढत चालले आहेत, एकीकडे महिला, मुली, तरुणी यांच्यावर अन्याय अत्याचाराचं प्रमाण वाढत चाललंय, तर दुसरीकडं महिला पुरुषांना, तरुणांना कशा पद्धतीनं फसवत आहेत, कशा पद्धतीनं लुटत आहेत हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलं असेल. आता समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घडतंय आणि लोक कशा पद्धतीनं काय काय करतात तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. त्यामुळं या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखावणं, कोणाचंही मन दुखावणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, मीडियामध्ये जे दिसतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. लोकांना सतर्क आणि सावध राहण्याचं आवाहन सुद्धा करत असतो आणि सांगत असतो, तुमच्या आजूबाजूला, तुमच्या परिसरामध्ये, तुमच्या जवळच्या लोकांसोबत जर अशा पद्धतीनं घडत असेल तर तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं पाहिजे, रीतसर तक्रार दाखल केली पाहिजे आणि अशा आरोपींवर कायदेशीर कारवाई सुद्धा झाली पाहिजे. मात्र सगळ्यात महत्त्वाचं, अशा कुठल्याही डेटिंग ॲपवर किंवा अनोळखी व्यक्तींवर विश्वास ठेवला नाही पाहिजे असं सुद्धा बरेच जण सांगतायत. त्यामुळं आपण सुद्धा सांगतो आणि आपण सुद्धा सतर्क आणि सावध राहिलं पाहिजे हेच सांगतो. त्यामुळं तुम्हाला जे काही वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.